तर बघा, माझ्या व्हिडिओतून स्टोरीतून भरपूर वेळा मी असं सांगितलं की आमच्या इकडे गुहेत लोक राहतात. तर हा जो डोंगर दिसतो ना, जे पोल दिसतंय तो डोंगर आहे आबितखिंडीचा. त्याच्यानंतरचा एक डोंगर भैरोबाचा, त्याच्यानंतर खाली जर गेलं तर फोफसंडी सुरू होती. तिथं लोक अजून पण गुफेत राहतात. सूर्य उशिरा उगवतो, म्हणजे बाकी ठिकाणी जसं उगवतो ना त्याच्यापेक्षा इकडं सूर्य उशिरा उगवतो. तर गुरुवार शनिवार मी तिकडे जायचे, हिल वर्कआउटसाठी जायचे. तर तुम्ही तो पिक्चर बघितला असेल अलिबाबा चाळीस चोर, त्याच्यासारखं तिथं असा सरळ धबधबा आणि पाठीमागच ती गुफा आहे. तर लोकांना विश्वास नव्हता बसत, ते हसायचे की आता दोन हजार चोवीस चालू आहे, अजून पण लोक कसे गुफेत राहतील. तर मी तुम्हाला आज वेळात वेळ भेटलाय तर दाखवते माझ्या घरापासून गावापर्यंत कसं जायचं आणि ते लोक अजून कसे गुफेत राहतात तुम्हाला त्याच दाखवते. तर आता आम्ही निघालो फोफसंडीला पप्पांसोबत. इथून जे ते निळे पत्रे दिसतात ना तिथून आपण असं आलो. हा इकडचा असा रोड आणि हा आबितखिंड घाट. हा घाट वरती चढून आल्याच्या नंतर हे भैरोबाचं मंदिर आहे पळसुंद्याचं. इथून फोफसंडीला जायला वीस पंचवीस मिनिटं लागतात. भैरोबा मंदिर पासून दीडशे ते दोनशे मीटर पुढे आल्यानंतर इथे एक हा फाटा लागतो, तो इकडचा जो रोड आहे तो फोफसंडीला जातो. तर आता फाट्यापासून खाली उतरलोय आम्ही. तर इथं हा फोफसंडीचा चेकपोस्ट नाका आहे. इथं जी काय असेल ती पावती फाडायची आणि इथून मग फोफसंडीला जायला रस्ता आहे गावात. फोफसंडीचा चेकपोस्ट नाका सोडल्यानंतर हा जो घाट आहे हा चढून आल्यानंतर पावसामुळे थांबण्यासाठी एक जागा आहे. आता गावाची हद्द सुरू झाली आहे, पण इथून पाच दहा मिनिटं पुढे गेल्यानंतर ती गुफा लागल. पावसामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही दिसत नाही, आता धुकं आलंय. हे जे वरती मंदिर दिसतंय ना ते रानूबाईचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या तिथेच खाली गुफा आहे ती, जिथे लोक राहतात गुफेमध्ये. तर चला आपण जाऊया गुफेकडं.
चला तर आपण जाऊया गुफेकडे. तर हे असं चढायला लागतं गुफेला, छोटाशी पाऊल वाट आहे. बघा पाऊस कमी झालाय, धुकं बघा किती आलंय, त्याच्यामुळे मी थोडीशी काळी गोरी दिसतीये. थोडस शेवाळ पण आहे खाली, त्यामुळं पाय सटकतोय. झाले पप्पा पुढे. तर चला हळूहळू जाऊया आपण गुफेजवळ. असं धुकं असतं, पन्नास मीटर वरती गुफा आहे तरी पण आपल्याला दिसत नाही. फायनली आपण आलोय आता गुफेजवळ. तर बघा ही आहे ती गुफा, आणि तुम्हाला बोललो होतो ना तिथे पाणी गळतं धबधबा, तो आहे धबधबा. आणि हा आहे गुफेतून आतमध्ये जायचा रस्ता, इथे ते लोक राहतात. चला तर आपण जाऊया. हे आहे गुफेचं प्रवेशद्वार. तर त्यांनी प्रवेशद्वार कसं केलं बघा जाण्या येण्यासाठी. हे जे शेण आणि हे वरती जे लाकड आहे ना त्याला लिपून घेतलंय मस्तपैकी. आणि हा पाला आहे म्हणजे जेणेकरून पाणी आतमध्ये येऊ नये. तर तिथे गायांचा चारा ठेवलाय ना त्याला पाणी लागू नये म्हणून. तर हे बघा असं मस्त छान दगडामध्ये, शेणामध्ये आणि पाचाटामध्ये प्रवेशद्वार आहे.
बोला ना, गोळ खाऊ खाली.
काय बोला.
गोळ खाली जाऊ ना.
मी तुम्हाला विचारते, तुम्ही सांगा. आणि जनावर किती
जनावर आहेत दीडशे.
आणि लाईट बीट काहीच नाही.
काय नाही, लाईट नाही असं वरून धरायचं.
आणि प्यायचं पाणी ते मग कुठून? हे पाणी प्यायचं किती दिवसापासून राहता?
हम्म. इथं मस्त दोन चार पिढ्या झाल्या.
पिढ्या?
हम्म.
बापरे. त्याच्या मागे जे दिसतंय ना ते त्यांचं किचन आहे. स्वयंपाक स्वयंपाक पण इथेच करतात ते सगळं. ते त्यांचं किचन आहे छोटंसं. चल दाखवते मी तुम्हाला किचन. हे बघा त्यांचं किचन. तर आतमध्ये जाऊन दाखवते किती मोठी गुफा आहे.
गुफेचा शेवट आहे इकडं, दिसतंय काही तुम्हाला? चलो अब मुझे डर लग रहा है. गायांना चारा ठेवला. आजी वाकूनच चालत्या,
मग आता काय करायचं? टाकलं त्यावर चारा खाला जनावरांनी.
भिजत नाही चारा.
नाही दिलं.
हे बघा वरती चारा ठेवला गायांच्या, त्याच्यावरती कोंबडे.
हा.
तर चला आता आपण निघतोय गुफेतून बाहेर. हे आहे गुफा, हा धबधबा, हे गुफेचं प्रवेशद्वार आणि ही छानशी गुफा. तर आपण निघतो इथून. तर बघा आता एक वाजलाय, अजून पण इथं सूर्य उगवलेला नाहीये. आणि इकडं आपल्याकडे कसं सात वाजता सूर्य उगवतो तसं इकडे पावसाळ्यात तर सूर्य दिसायचा विषयच नाहीये, धुकं आणि पाऊस बस याच्या. तर बघा आपण निघालो, थोडा पाऊस चालू आहे. तर बघा हा उताराचा धबधबा आहे आणि मी जो सगळ्यात पहिल्यांदा वर्कआउटचा व्हिडिओ काढला होता ना तो इथे काढला होता. प्रॉपर फोफसंडी गाव आहे आणि ही आहे फोफसंडी गावातली शाळा. त्यांची मधली सुट्टी झालेली आहे. हे बघा हे शाळेतले मुलं आणि ही फोफसंडी गावातली शाळा. बघा, या गावाच्या नावाचा पण एक इतिहास आहे. इथे स्वातंत्र्यपूर्वी काळात पॉप नावाचे एक ब्रिटिश अधिकारी इथे यायचे, त्यांना हे गावला आवडायचं, ते प्रत्येक रविवारी इथे यायचे. त्याच्यानंतर त्या नावाचा अपभ्रंश होऊन पॉप संडेचं फोफसंडी नाव झालं. काही नाही विश्वास बसत नव्हता. तुम्हाला आज मी रिअल मध्ये येऊन दाखवलं की इथं आहे ते मी जे सांगायचे ते सगळं खरं आहे. कॅमेरा थ्री सिक्स्टी मध्ये फिरून दाखवते, तुम्ही बघू शकता इथं अजून पण सूर्य उगवलेला नाही, आता दोन वाजलेले आहेत इथं.
बघा इथंच होतं आपल्या व्हिडिओचं शेवट. मी तुम्हाला जसं जसं बोलले होते तसं तसं मी पूर्ण दाखवलाय व्ह्यू, तुम्ही बघितला पण असेल. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज दोन हजार चोवीस आहे तरी पण लोक इथं गुफेत राहतात.